पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे, अल्पावधीतच लोकप्रिय झालेले, प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता: आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
मकर संक्रांतीचे औचित्य साधून नगरसेवक महादेव धोत्रे आणि युवक नेते ऋषिकेश भालेराव यांच्या संकल्पनेतून प्रभागातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या 23 जानेवारी 2024 रोजी हा कार्यक्रम उमा कॉलेज महाविद्यालय समोरील ग्राउंडवर होणार आहे. दैनंदिन जीवनामध्ये महिला या घरगुती काम करण्यामध्ये व्यस्त असतात. त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण निर्माण व्हावा यासाठी मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता जुना कराड नाका, उमा कॉलेज शेजारी, पंढरपूर येथे न्यू होम मिनिस्टर स्पर्धा खेळ पैठणीचा सिने अभिनेत्री क्रांतीनाना मळेगावकर आणि बालगायिका TV star Sahyadri Malegaonkar यांच्या हजेरीत हा संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम नगरसेवक महादेव धोत्रे आणि युवक नेते ऋषिकेश भालेराव यांनी स्वखर्चाने केला आहे. यामध्ये सहभाग झालेल्या महिला भगिनींना फ्रीज, TV, washing मशीनसह मोठमोठे बक्षीस देखील मिळणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू झाली असून नगरसेवक महादेव धोत्रे आणि युवक नेते ऋषिकेश भालेराव यांनी कार्यक्रमस्थळी पाहणी केली असून या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर मंगळवेढ्याच्या नेत्या प्रणितीताई भालके, सीमाताई प्रशांत परिचारक, सुमित्राताई अभिजित पाटील, संगीताताई कल्याणराव काळे, माधुरीताई दिलीप धोत्रे, सुवर्णाताई विनोद महाडिक, साधनाताई नागेश भोसले यांच्यासह श्रीमती उज्ज्वलाताई महादेव भालेराव, स्वातीताई महादेव धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून या कार्यक्रमांमध्ये पंढरपूर शहरातील तमाम महिला बांधवांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन नगरसेवक महादेव धोत्रे, ऋषिकेश भालेराव यांच्या वतीने करण्यात आले आहे.